नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जोल्ले दाम्पत्य व नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रयत्नाने बोरगावसाठी कोट्यवधी निधी. बोरगाव नगरपंचायतवर सत्ताधारी गटाचे सोळा नगरसेवक एकीकडे व भाजपाचे शरद जंगटे हे एकीकडे आहेत. ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवाली दर्गा परिसरात काँक्रिटीकरण काम गेल्या अनेक वर्षापासून रखडले होते. ही बाब लक्षात येताच या प्रभागातील नगरसेवक शरद जंगटे यांनी तातडीने निधी उपलब्ध करून काँक्रिटीकरण केले. मात्र सत्ताधारी गटाकडून घाई गडबडीने त्याच ठिकाणी दुसरीकडे काँक्रिटीकरण केले. कोणतेही टेंडर किंवा वर्क ऑर्डर नसताना काँक्रिटीकरण केले. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व नगरसेवक शरद जंगटे यांच्या विशेष प्रयत्नामुळे या ठिकाणी काँक्रीट करण्याचे काम झाले. विरोधक सक्षम असल्यामुळे शहराचा सर्वांगीण विकास होत आहे. विकास कामात राजकारण न आणता शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कार्य करीत असून यासाठी नगरसेवक शरद जंगटे हे विशेष प्रयत्न करीत असल्याचे मत ग्रामपंचायत माजी अध्यक्ष बी के महाजन यांनी व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना जंगटे म्हणाले, बोरगाव उरुसासाठी कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील हजारो भाविक येत असतात. या ठिकाणी भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी आपण सर्वच अधिकाऱ्यांना सांगितले आहे. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन आपली सेवा बजवावी. नगरपंचायतकडून शुद्ध पाणीपुरवठा व स्वच्छता करण्यात येत आहे. तसेच दर्गा परिसराचे काँक्रिटीकरण झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविकांची कोणतीच गैरसोय होणार नाही. आपण या प्रभागाचे प्रतिनिधित्व करत असून असलेली गैरसोय दूर करणे हे आमचे कर्तव्य आहे. सर्वांनी एकत्र येऊन भक्तिभावाने उरूस साजरा करू. उरूस यशस्वी करण्यासाठी हिंदू मुस्लिम उरूस कमिटी हे प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे असे सांगितले. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले हे कोट्यवधी निधी देत आहेत. प्रत्येक गल्लीबोळातील रस्ते हे काँक्रिटीकरण व्हावे व त्या ठिकाणी गटार, वीज, पाणी व्यवस्था व्हावी यासाठी विशेष अनुदानाची तरतूद करण्यात आली आहे. हा प्रस्ताव आपण आमदार जोल्ले यांच्याकडे पाठवला असून या कामाची मंजुरी मिळाली आहे. लवकरच त्यांच्या उपस्थितीत सर्व कामांचे उद्घाटन होणार आहे. कामाचा केवळ श्रीफळ वाढवून न जाता ते काम पूर्णत्व करण्यासाठी आमची नेहमीच धडपड असते आणि यामुळे शहराचा विकास होत आहे. लवकरच बोरगाव शहराचा सुजलाम सुफलाम होणार असून बेळगाव जिल्ह्यात विकासात एक आदर्श गाव व्हावे हा आपला संकल्प असल्याचे शेवटी नगरसेवक शरद जंगटे यांनी सांगितले. याप्रसंगी महादेव नेजे, जितेंद्र पाटील, बी के महाजन, फिरोज अफराज, अजित कांबळे, अजित तेरदाळे, राजू लटलटे, महापती खोत, शेषू ऐदमाळे, पिंटू नेजे, बबन रेंदाळे, बाहुबली चोकावे, भूपाल महाजन, संजय महाजन अन्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
निपाणी भागाच्या लोकप्रिय आमदार जोल्ले वहिनी व डी सी सी बँकेचे डायरेक्टर जोल्ले अण्णा यांच्या प्रयत्नातून दर्ग्यामध्ये जो सी सी रोडचा हे झाला, काम झालं, त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम बी जे पी सकल बी जे पी कार्यकर्त्यांच्या बद्दल मार्फत आभार मानतो व इथून पुढे असेच भर भरघोस निधी त्यांनी द्यावा आमच्या गावाला. आणि नगरपालिकेत एकच नगरसेवक, जास्त नगरसेवक पाहिजे असं काय नसून एकाच नगरसेवक विरोधक स्ट्रॉंग आहे, त्यामुळे विकास कामं होत आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही. सगळ्या गावाचा विकास होणे हीच आमची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.
त्यांच्या नेतृत्वाखाली आज दर्ग्यामध्ये पाहणी केला आम्ही. ते नव्हे ते निकम गल्ली टू पाटील सर यांच्या घराचा घरापर्यंत शिशी रोडचं जे उद्घाटन केलं, तसंच आता तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं वहिनीच्या फंडातून रोहिदास मंदिरसाठी पाच लाख किंवा त्या धबधब्यासाठी शिडी बांधकामसाठी ती एक पाच लाख, ते नव्हे ते खोत वसाहत तिकडं त्या शी ह्याचं मुरमाचं रोड रुंदीकरण रोडकरण वाटल्यास बुरखीमळा बुरखीमळा मुरुमकरण तिथं बी अशा काही विकासाच्या कामं आमच्या शरदांच्या नेतृत्वाखाली वहिनीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बोरगावात करण्याचा प्रयत्न करावे. इथून पुढच्या काळात सुद्धा वहिनींच्या आशीर्वादामुळं, अण्णांच्या आशीर्वादामुळं ने शरदांच्या नेतृत्वाखाली बोरगावात जास्तीत जास्त काम करण्याचा मी प्रयत्न करणार आणि शरदांना विरोधक असल्यामुळं बोरगावाचा विकास व्हायला आहे ह्यात काडी मात्र शंका नाही. आणि इथनं पुढे सुद्धा इथनं पुढं सुद्धा असेच कामं होत राहतील आणि शरदांना बोरगावच्या विकासासाठी पुरेपूर प्रयत्न करत राहतील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.